सुप्रिय मतदार बंधू आणि भगिनी, निमगिरी आदिवासी विकास कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित निमगिरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सन 2025-26 ते 2030-31 या कालावधीसाठी व्यवस्थापन समिती निवडणुकीसाठी तळेश्वर जय किसान पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. तळेश्वर जय किसान पॅनलचे आपले अधिकृत उमेदवार आहेत श्री केदारी रामभाऊ धोंडू, श्री भालिंदे सुदाम सोमा, श्री मोडक नामदेव थमा, श्री मोडक नामदेव भिका, श्री साबळे देवराम चिमा, श्री साबळे मोहनवर जय किसान पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करा.
नमस्कार. खरं तर निमगिरी आदिवासी सोसायटीची विविध कार्यकारी सोसायटीचे त्या ठिकाणी इलेक्शन लागले आणि त्या इलेक्शनच्या निमित्ताने सर्व आमचे 12चे 12 उमेदवार त्या ठिकाणी आपल्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपला आशीर्वाद त्यांच्यासाठी अतिशय बहुमोलाचा आशीर्वाद आहे. सगळी आमची ज्येष्ठ मंडळी त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून आज आम्ही महादेवापाशी अभिषेक करून त्या ठिकाणी वेताळ बाबाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलो. वेताळ बाबाचं दर्शन घेतल्यानंतर आता तुमच्या सर्व जणांचे त्या ठिकाणी दर्शन करणार आहेत. प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक सभासदाला त्या ठिकाणी जरा हे आम्ही देणार आहेत. आम्ही पुढं काय काय करणार, संस्थेमध्ये कशा पद्धतीनं त्या ठिकाणी उत्कर्ष करणार, संस्थेमध्ये आपल्याला सर्वांना सभासद करून घेण्यासाठी काय करणार. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या दोन महिला भगिनी असतील आणि इतर सगळे उमेदवार घेऊन खरं तर प्रत्येक सभासदाला भेटण्याचा आमचा मानस आहे. जेवढे सभासद सकाळी भेटतील तेवढे सकाळी, जेवढे संध्याकाळी भेटतील तेवढे संध्याकाळी. माझी विनंती आहे गावकऱ्यांना का आपण माझे जे सगळे सभासद आहेत यांच्यापासून सुरुवात करायची, तर सगळ्यांनी या ठिकाणी त्यांचा पाया पडून त्या ठिकाणी आशीर्वाद घ्यायचे. पहिल्यांदा मी पाया पडतो आणि मग आपण सगळ्या ज्येष्ठ मंडळीने हात मिळवला तरी चालेल, पण माझ्यासारख्या मंडळीने आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी या सर्वांच्या त्या ठिकाणी पाया पडून आपल्याला त्या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी सगळ्यांना विनंती का आपण सगळेजण मागे या. या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार अशाच पद्धतीने सगळ्या गावांमध्ये सगळ्यांना भेटतील, तुमचा आशीर्वाद असावा असं या ठिकाणी मी खरं तर आवर्जून सांगतो. एक एक जण, एक एक जण, एक एक जण, एक एक.
पाठिंबा 100% तुम्हाला.
आम्ही आहेत ना, घाबरायचं.
100%, 100%, 100% पाठिंबा. जाऊ दे, राहू दे.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
राहू द्या,
राहू द्या.
परी मंडळी जमलेली आहे. हे उमेदवार तुम्ही सर्व या ठिकाणी भेटीसाठी आलेले आहेत आणि आमचा केवाडी गावचा सर्वांचा पाठिंबा तुम्हाला राहील.
आमच्या केवाडी गावामधून तळेश्वर जय किसान विकास पॅनलला जाहीर केवडचा पाठिंबा.
वाटतो. या ठिकाणी हे जे काही 10-11 संचालक आहेत, सभासद आहेत, या सर्व सभासदांनी केवाडी गावच्या वतीनं जो जाहीर पाठिंबा केला, केवाडी गावच्या आम्ही आयुष्यभर ऋणी लावू, कारण ही सगळी ज्येष्ठ मंडळी आज या ठिकाणी तुमच्या दर्शनासाठी आली. या सर्व ज्येष्ठ मंडळींच्या आपण पाठीमागे उभं राहिला. मी सर्वांच्या वतीनं आपला केवाडी गावच्या सर्व सभासदांना सर्वांचे ऋणी आहे.